आपल्या प्रचार बैठकीसाठी उपस्थित असलेल्या मंचावरील आदरणीय बच्चू भाऊ कडू अशोकजी वालम साहेब प्रकाशजी भागराज साहेब उपस्थित सर्वच व्यासपीठावरील सन्मान्य अतिथी चरंगे पाटील साहेब आणि इतर सर्व मराठा संघटना व इतर विविध संघटनाचे सर्व पदाधिकारी आणि समोर बसलेले सर्व माझे मतदार बंधू भगिनी सर्वांना माझा नमस्कार आपण पाहत आहोत का गेल्या पंधरा वीस दिवस झालेत लोक भिवंडी लोकसभेची निवडणूक लागलेले आहे भारतीय रि वंचित बहुजन आघाडी प्रहार कुणबी एकीकरण एक समिती महाराष्ट्र व इतर सगळ्या छोट्या मोठ्या अनेक संघटनांच्या पाठिंब्याने मी अपक्ष म्हणून निवडणूक लढत आहे एक शेतकऱ्याचा मुलगा त्याविरोधात भारतीय जनता पार्टी आणि दुसरा उमेदवार आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या दोन विरुद्ध माझ्यासोबत असलेले ज्या समविचारी महाराष्ट्रातील अनेक संघटना अनेक जिल्ह्यातून आलेले आमचे पदाधिकारी दि, आमचे शेतकरी बांधव व इतर सर्व समाजातील विदर्भ राहू दे मराठवाडा राहू दे उत्तर महाराष्ट्र राहू दे पश्चिम महाराष्ट्रातून आलेल्या हजारोच्या संख्येने सर्व पदाधिकारी दि, यांच्या ताकदीने मी निवडणूक लढत आहे निवडणूक लढताना बच्चू भाऊ विरोधकांकडे बोलण्यासाठी काय मुद्दाच नाही गेल्या दहा वर्षामध्ये इथे असलेल्या खासदारांनी काय काम केलं तर मी तर नाही सांगतो संपूर्ण कल्याण सांगतं फक्त दिवाळी पहाट आणि गुढीपाडव्या व्यतिरिक्त खासदार कधी या कल्याण नगरीला दिसलेलेच नाही दुसरा उमेदवार आहे बाळ्या मामा तो फक्त निवडणुकीचा फॉर्म भरायला दोन हजार चौदाला दिसले होते त्यानंतर दोन हजार एकोणीसला मी फॉर्म भरतो म्हणून सांगितलं होतं आणि आता दोन हजार चोवीसला निवडणूक यायचे व्हायच्या अगोदर तीन महिन्याआधी शिंदेसाहेबांकडून परत ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आले आणि त्यांनी फॉर्म भरून त्यांनी चालू केला आपल्याला सांगायला अनेक मुद्दे आपण केलेलं काम सांगू शकतो का एका शेतकऱ्याच्या मुलाने ठरवलं तर झडपोली सारख्या विक्रमगड तालुक्यातील छोट्याशा गावामध्ये दोनशे लोकवस्तीच्या गावामध्ये दोन, लोक गावा दोन हजार विद्यार्थ्यांना कायमस्वरूपी शिक्षण दिलं जात अगदी आठ आठ सीबीएसई शाळा खोदून गरीबांच्या मुलांनाही श्रीमंतांच्या मुलाप्रमाणे चांगल्या गुणवत्तेचं शिक्षण मिळालं पाहिजे यासाठी शाळा उघडल्या जातात त्याही कुठल्याही प्रकारचं शुल्क न घेता देशाची शैक्षणिक व्यवस्था सुधारण्यापेक्षा आपल्यापासून सुरुवात केली का शेतकऱ्यांची शेतमजुरांची गोरगरिबांची मुलं डॉक्टर झाले पाहिजेत आय आय टीला जाऊन इंजिनियर झाले पाहिजेत ज्युडिशियल जाऊन जज झाले पाहिजेत सी ए झाले पाहिजेत स्पर्धा परीक्षेचं फाउंडेशन करून स्पर्धा परीक्षेमध्ये मोठे अधिकारी झाले पाहिजेत यासाठी बच्चूभू देशातला पहिला प्रयोग करतो इयत्ता नववी पासून क्लासेसची सुरू सुरुवात केलेली अगदी त्यासाठी आपल्या सर्व उद्योगधंदे जरी गुजरातला जातात अशा प्रकारे ओरड असली तरी गुजरातच्या अहमदाबादवरून आय आय टी टीचर आपण झडपोडीला आणलेले आपल्याला आपल्या मुलांना चांगल्या गुणवत्तेचं शिक्षण दिला दिलं पाहिजे यातील माझ्या समोरच्या एका तरी उमेदवारांनी सांगायचं की मी दोन मुलांना शिकवलेले की दोन चार विद्यार्थ्यांना माझ्या मुलाव्यतिरिक्त शिधवलं आहे त्याचबरोबर आरोग्याबाबत बघायला गेलं तर हा लोकसभेमध्ये संपूर्ण खेळखंडोबा आहे कधीतरी त्या खासदारांना वाटलं का, खास वाट का, का इथल्या रुक्मिणी देवी रुग्णालयात जाऊन बघितलं पाहिजे इथे काय परिस्थितीमध्ये माझा मतदार राजा जगतो भिवंडीच्या इंदिरा गांधी रुग्णालयामध्ये जाऊन बघितलं पाहिजे का इथे कसे आमचे बांधव उपचार घेतात कुठल्याही प्रकारचे त्यांच्याकडून नाही समाजाला अपेक्षा नाही त्यांनी कुठल्याही गोष्टी केल्या परंतु तुमच्या समोर बोलणारा जो उमेदवार आपला उमेदवार आहे त्यांनी एकशे तीस खाटाचं रुग्णालय उभं केलं तेही कुठल्याही प्रकारचं शुल्क न घेता आज कल्याण ठाण्यात नाही हजारोच्या संख्येने रुग्ण झडपोलीला उपचारासाठी येतात आणि आपलं रुग्णालय समजून बरं होऊन जातात एक काम आहे तुमच्या समोरच्या उमेदवाराचं आपली मुलं तर कोणीही शिकवतो कोणीही अधिकारी करतो परंतु गोरगरीबाचा मुलगा शिकवून चांगला स्पर्धा परीक्षेतून अधिकारी झाला पाहिजे यासाठी अगदी तलाश्री मोखाड्यापासून सावंतवाडीपर्यंत संपूर्ण कोकणभर पंचेचाळीस चे अभ्यासिकेचं आपण निर्माण केलेले ज्याला अगदी आईबाडील नसलेल्या विद्यार्थी स्वप्नील माने सारखा मुलगा आपल्याकडे येतो त्यालाही उद्या इंजिनिअरिंग नंतर स्पर्धा परीक्षा घ्यायची असते त्या विद्यार्थ्याच्या पाठीमागे एक कुटुंब म्हणून जिजाऊ उभे राहते दोनच वर्षानंतर तो युपीएस क्रॅक करतो आज एक आय पी एस ऑफिसर म्हणून पश्चिम बंगालमध्ये नोकरी करतो हे काम आपले आपल्याला आपल्याला सांगायला गेलं तर बच्चू भाऊ कधीतरी ठाण्याहून जाताना मुंबईच्या जा बाजूला डाव्या हातावरती कचऱ्याचा ढीग दिसतो त्या ढिगावरती आपणही कधी भेट द्या आपण सांगतो बालमजूर थांबले पाहिजे त्या ढिगावरती अगदी आठ आठ दहा दहा वर्षाची मुलंही वर कचऱ्यावरती काम करत असतात आई वडील नसतात त्याच कचऱ्याच्या ढिगावरती आपण शाळा चालू केली तिथे दीपाली नावाची एक मुलगी भेटली जिला आई व नव्हती वडीलही तिचे जेलमध्ये होते त्या मुलीला उचललं आपण घरी आणलं तिचं दहावी शिक्षण घेतलं बारावी घेतलं आज ती मुलीला हॉटेल मॅनेजमेंट करून एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये नोकरी दिली हे काम आहे आपल्या जिल्ह्यात <प्रावाँ> बंधून बघिनो तिसरी घटना तर तुम्ही ऐका अशा आठ हजार विद्यार्थ्यांना आपण दुन्यात नोकऱ्या दिल्यात परंतु तिसरी घटना ऐका जिच्या पोटामध्ये अडीच महिन्याचं बाळ असताना एकोणीस वर्षाची मुलगी मोहिनी भारमाल नावाची आदिवासी मुलगी असताना नवरा हार्ट अटॅक मरण पावतो मरण पावल्यानंतर तिथं अवसान केलं जातं सासू तिला सांगते काय काळजी करू नको मी तुझ्या पाठीशी आहे आपण दोघीजणी मिळून त्या बाळाला सांभाळू बाल जन्माला तर ठाण्याच्या वागळे स्टेट भागामध्ये सासू आणि ती दोघीजणी आळीपालीने धुणी बनण्याचं काम करत असतात अशाच वेळेस त्यांना जिजाऊ भेटते जिजाऊचा आधार भेटल्यानंतर त्या सात ते आठ हजार रुपये कमावून जगत असतात तिघे जण त्याला पंधरा हजार रुपये आपण अभ्यास करण्याचे दिले बच्चू भाऊ आणि मागच्या वर्षी एकशे नऊ विद्यार्थी मुंबई महानगरपालिकेमध्ये अग्निशमक द्यायला लागले त्यामध्ये ती मोहिनी भरपायला लागली असा कुठला गाव पडा असं कुठला नगर नाही जिजाऊचा विद्यार्थी मिळत नाही जिजाऊचा नोकरीला लागलेला माणूस भेटत नाही या कल्याण महानगरीमध्ये पंचवीस हजारहून अधिक नागरिकांच्या आरोग्याची व्यवस्था जिजाऊने केलेली आहे अगदी डोळ्याच्या शस्त्रक्रियेपासून डिलिव्हरी पासून कॅन्सर पर्यंतचे उपचार या कल्याण महानगरीमधून आलेला आलेल्या आपल्या बांधवांचे भगिनींचे केलेले आहेत आज आपण बघायला गेलं तर समस्यांचा खूप मोठा बोजवार आहे मी एकदा कल्याणमध्ये फिरत असताना जाहीरपणे सांगितलं होतं की अगदी आमचा जव्हार मोखाड्यातला आदिवासी भाग बरा परंतु कल्याणला कल्याणमध्ये प्रचंड दुरावस्था आहे तर आमच्या विद्यमान खासदारांना त्याची मिरची लागली होती त्यांनी कमेंट केली होती का त्यांनी चष्मा लावून बघा माझी तर विनंती आज आप निवडणुकीला दोन दिवस आहेत खासदार आज कल्याणमध्येच आहेत खासदारांनी कधीतरी एनआरसी कामगारांची काय परिस्थिती जाऊन बघितली पाहिजे ना दुसऱ्या अदानीच्या मागे राहून चालणार नाहीत तुमचा एनआरसी कामगार आहे तो दोन हजार नऊ पासून काय हलामध्ये जीवन करतो अनेक कामगारांचा मृत्यू झालेला अनेक भगिनींना रस्त्यावर येऊन धुणी भांडी करायला लागतात लाग एवढ्या परिस्थितीमध्ये आदानी नावाचा महा ठक तिथे आलेला आणि त्यांनी कामगारांच्या देण्याबद्दल अवाक्षर बोलत नाही याबाबत कधीतरी खासदारांनी जाऊन पाहा कधीतरी तिथल्याच झोपडपट्टी झोपडपट्टीमध्ये जाऊन बघावं आमच्या भगिनी कशा तीस तीस चाळीस चाळीस रुपयामध्ये पूर्ण दिवस पापड लाटून लाटून त्याच्या पाठीचा कणा मोडायला आलेले कधीतरी खासदारांनी जाऊन बघितलं पाहिजे लोकप्रतिनिधी म्हणून जबाबदारी आहे त्यांची शिक्षणाची काय दुरावस्था आहे कल्याणमध्ये आरोग्याची किती दुरावस्था आहे कधीतरी पाहिले पाहिजे ऐतिहासिक नगरीच्या प्रवेशाला एका बाजूला दुर्गाडी केला तर दुसऱ्या बाजूला डम्पिंगचं ग्राउंड आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये या अशी दुरावस्था एक बघायला नको का खासदारांनी आपण बघितलं गेलं तर गेल्या दहा वर्षामध्ये दानवेंच्या बंगल्यावरती रेल्वे मंत्र्यांच्या बंगल्यावरती खासदारांनी कमीत कमी पाचशे वेळा जेवण केलं असेल ना पाचशे वेला दानवे त्यांच्या बंगल्यावर आले असतील परंतु एकही लोकल कर्जत राहू दे कसारा राहू दे त्यांनी वाढवलेलं नाही शहरामध्ये अनेक बिल्डिंगमध्ये ते आणि त्यांचे नातेवाईक पाटणावरून भल्या मोठे टॉवर बांधले हो कुठे कुठे तर बलजबरी एखाद्या हाऊसिंग कॉम्प्लेक्सचं काम सुरू होत आहे तिथे बलजबरी ते आणि त्यांचे नातेवाईक पैसे टाकून लोकांच्या उद्योगधंदेवाल्यांच्या पार्टनरशिप केल्या परंतु इथल्या जाणाऱ्या मायमाऊलींच्या प्रवाशांच्या हिताच्या दृष्टीने कधीतरी कल्याण के डीएमसीची बस व्यवस्था सुधारली का कधीतरी लोकल एक तरी लोकल वाढवली का ज्या लोकल मुलं या वाढणाऱ्या लोकसंख्येला कुठेतरी आसरा भेटला असंच त्यांनी दाखवावं आता बघायला गेलं तर गेल्या अनेक वर्ष रेल्वे स्टेशनच्या समोरची कामं सुरू आहेत त्या कामं सुरू असल्यामुळे हो ट्रॅफिकच्या समोर किती जावं लागतं लोकांना दररोज किती समस्या जावं लागतात त्याच रस्त्यांची दुरावस्था याबाबत कधीतरी खासदारांनी बघितलं का व रिडेव्हलपमेंटच्या नावाखाली दहा दहा वर्षे घर नाही देण्या प्रचाराला फिरत असताना अनेक वडीलधारी मंडळे रड रडत असायच्या का दहा दहा दिवस वीस वीस दिवस उपोषणाला बसत असायचा ही जबाबदारी लोकप्रतिनिधी नाही आहे का निव्वळ बिल्डरांच्या बरोबर सुपार्या घ्यायच्या आणि घर माणसाला किंवा ज्या मतदाराला त्यापासून वंचित ठेवायच्या घरापासून रिडेव्हलपमेंटच्या नावाने बिल्डरांनी सोसायट्या घ्यायच्या घेऊन चार सहा महिने पैसे द्यायचे हजारो कोटी रुपये लोन घ्यायचा आणि मग वरती हात करून द्यायचे आणि आमचा माणूस गोरगरीब माणूस आहे तो घराच्या विवंचने तसाच खितपत म्हणून बघतो या सु या गोष्टी सुधारायला नको का आज आपण बघितलं मेट्रोबाबत कल्याणमध्ये लोकांना टॅक्स चालू सुरू झालेला आहे परंतु ती मेट्रो आहे कुठे ती जमिनीच्या खालून चालते का कुठून चालते ही तपासणी गरजेची आहे आज आपण बघायला गेलं तर महापालिके क्षेत्रामध्ये समाविष्ट असलेल्या वाडेकर राहू दे सापड राहू दे, दे उंबरड राहू दे या गावांचा विकास फक्त काय मतदानापुरतीच आहे का मतदानाला वेळ आली का, का आम्ही तुमच्या समाजाचे आहेत आम्हाला तुम्ही मतदान केलंच पाहिजे आणि अने अनेक बिल्डर लोकांना हाताशी धरून त्या स्थानिक शेतकऱ्यांवर ते खोट्या केसेस करण्याचं काम या लोकप्रतिनिधी मार्फत होत मी नक्कीच सांगतो कल्याणकरांना मी इथे राजकारण करायला नाही आलेलो बच्चू भाऊ बोलले त्याप्रमाणे सांगतोय शंभर टक्के समाजकारण करण्यासाठी मी येथे लोकसभा निवडणूक लढवतोय माझा कुठल्याही बिल्डरशी कुठल्या धनधनग्याशी कुठलाही संबंध नाही मी अगदी मोहनेवाल्यांनाही सांगतोय एन आर सीच्या प्रश्नासाठी तुमच्या बरोबर हा तुमचा भाऊ असेल रस्त्यावरची लढाई ते लढेल कायद्याची लढाई लढेल आणि खासदार म्हणून जे संसदेमध्ये मांडता येईल आपल्या बाबत हेही शंभर टक्के मांडण्याचा प्रयत्न करेल मराठा समाजाने अनेक मागण्या दिलेल्या आहेत विविध समाजाने मागण्या दिल्या मी जाहीरपणे सांगतो ज्या ज्या समाजाच्या हिताच्या दृष्टीने मागण्या असतील त्या सर्व मागण्या पूर्ण करण्यासाठी मी कटिबद्ध असेल मी काय फक्त गुढीपाडवा आणि दिवाळी पाठ पहाटला दिसणारा व्यक्ती ना नाही मी बारा महिने चोवीस तास आपल्या सेवेसाठी असेल आपल्या सेवेकडे असेल एक लोकप्रतिनिधी कसं काम केलं पाहिजे हे तुम्हाला नाही तर देशाला आदर्श वाटेल अशा प्रकारचं काम करेन एवढं आपल्याला आश्वासित करतोय उशीर खूप झालेला आहे आपणही सगळेजण पाच साडेपाच वाजल्यापासून बसलेला प्रत्येकाला घरी काम आहेत उद्यापासून दोन ते तीन दिवस मतदानाचे आहेत प्रत्येकावर जबाबदार आहेत आपल्याला एवढीच विनंती करतो आता काळ खूप वाईट आहे अनेक लोकांना वाटतं का पैशाच्या धातीवर ते आपण निवडून येऊ आणि हीच वेळ आहे का आपण केलेल्या कामानुसार आणि पुढे करणाऱ्या पंचवीस सी शाळा असतील शंभर फ्री कोचिंग क्लासेसची व्यवस्था असेल शंभर जिजाऊचे आरोग्य क्लिनिक असतील आणि इतर सर्वच राज्य शासन म्हणा केंद्र सरकार म्हणा याच्या सर्व सोयी सवलती आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी त्याचप्रमाणे मी जाहीरपणे सांगतोय माझ्या मतदारसंघातील कुठलीही मायमाऊली मा मी निवडून आल्यानंतर तीन महिन्यानंतर तिचा जर उद्या डिलेवरीच्या वेळेस उगात डॉक्टरांची सोय नाही गैरसोय नाही म्हणून जर तिचा आणि बाळाचा मृत्यू झाला तर त्याची सर्वस्वी जबाबदारी माझी असेल आणि या मतदारसंघातील कुठलाही विद्यार्थी फक्त परिस्थिती नाही म्हणून तो शिक्षणापासून वंचित राहील तर त्याचं एक कुटुंब म्हणून त्याचा मोठा भाऊ म्हणून मी त्याच्याबरोबर असेल त्याचं शिक्षण थांबवू देणार नाही एवढंच आपल्याला आश्वासित करतो आणि थांबतो येत्या वीस तारखेला आपण सर्वांनी आपल्या नातेवाईकांनी मित्रमंडळी सहित सर्वांना सांगा की आपला भाऊ निवडणुकीला उभा आहे त्याच्यासाठी वीस तारखेला सतरा नंबरवरती शिलाई मशीन या बटनावरती बटन दाबा आणि जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावा ही विनंती करतो आणि थांबतो जय जय महाराष्ट्र